शिरढोणच्या अनगड भडंगची चवच न्यारी,खवय्यांची प्रथम पसंती अनगड भडंगला. शिरढोणच्या अनगड भडंगची चव खूपच न्यारी आणि म्हणूनच ती सगळ्यांना प्यारी असा सूर शिरढोण परिसरातील गावातून उमटत आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून या अनगड भडंगची गुणवत्ता आणि चव टिकून आहे. शिरढोण येथे गेल्या पस्तीस वर्षापासून खवय्यांना अनगड भडंगची चव आकर्षित करत आहे. या भडंगमध्ये कोणताही मसाला, जिरे, मोहरी, धने किंवा भडंग मसाला वापरला जात नाही. केवळ चिरमुरे, शेंगदाणे, चटणी आणि तेल एवढ्यावरच या भडंगाचा स्वाद लाजवाब ठरतो आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून या भडंगची चव टिकून आहे. अनगड भडंग खाण्यासाठी शिरढोण पंचक्रोशीतील नागरिक नेहमीच गर्दी करताना दिसत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी शिरढोणहून मोहन जमादार.
सुभाष नपा कुंभार, हॉटेल रेणुका टी हाऊस. हां, कायमचं अनगड भडंग आमचं एक चार वर्ष झालं आता. त्याच्या अगोदर झाडाखाली होतं म्हणताना प्रसिद्ध नव्हतं ते टँडच्या. आणि आमची म्हातारी होती एक्क्याऐंशीपासून. ते म्हणजे याला मसाला काही नाही, लसूण नाही, कढीपत्ता नाही, जिरं नाही, मोहरी नाही, काय नाही. चटणी, मीठ, साखर, तेल, शेंगदाणा, मुरे आणि तेल. रोज एक दहा पंधरा किलो जातो.